तेच घेऊन राहिले सर.
मीरा जशी घालूच कोणाची.
ऐ दाना फेकू नको ना. ऐ रामा, फेकू नको ना.
इकडे इकडे.
ही डाळ घे तुला.
हात दे. अरे मार नका, हात दे.
मार नको रे.
काय रे, तिच्या लेकराला परेशान करायला तिचे लेकर पकड लटकले.
वान्यरा आले. शिळ्या पोळ्या लय मोठ्या रात्रीच्या उरलेल्या सगळ्यात द्यायला लागलो वान्यरायला.
मम्मी, ते माग पाय. ते माग पाय.
काय
ते तिकडून चाललं.
फ्रॉक नीट करा. हा आता जमलं. आरू बा वान्यरायला भाकर खाऊ घालू राहिली मस्त.
लोल्या कुठे? लोल्या तिकडे चालली रे, तिकडे खाली गेली रे.
मूग डाळ हमको बनाने का है फराल. इकडं मीराबाईचा पसारा लावला. या आरूला शेतात खायसाठी चिप्स बिस्किट पुडा आणि आरू खायला लागली इथं साबुदाणा. ते उपवासासाठी फराळ केलेलं आहे आम्ही. आज चतुर्थी आहे, फराळाचं गिराळाचं घेऊन आलो आणि ते लागले गोळा करायला. माझा खोकला इतका आहे, अकरा बारापर्यंत खोकलाच नॉनस्टॉप येत राहतो. लय कप झालेला आहे. ते गोळा करायले, त्यांना गोळा करू लागते आणि वेचून बी घेते. ते तिकडे एका ठिकाणी गोळा करायला लागले. आता हे त्यांनी उचलेल उचलेल याच्यातले याचावं लागन मला. इतके राहिले वेचायचे. ही गंज आहे ना, एका साडीवर टाकून असे गोळा करावं लागते आणि मग त्या तिकडे नेऊन टाकायले. ते मी बरोबर द्यायले, ते नेऊन नेऊन टाकायले. तर आरुबाई बसली चिप्स खात. आता आलो घरी, आरुबाई खेळायले. आरुबाईचा गोला ते थोडासा हरभट आणला खायसाठी. आता भरपूर खाल्ला म्हटलं, उगं कचरा नको घरी, थोडंसं आणलं तेवढं. इथं दमून थकून झोपले आता. <laughs> चहा बनवायचा आहे. थोडेसे हरभरे पण आणले वाळलेले, जे सांडेल सांडेल सरावा ते पण थोडंसं वेचून आणलं आहे. काय त्यात भेंड्या होत्या उगलेल्या, त्या पण तोडून आणल्या, म्हणजे भाजी बनवता येईल. हे बघ, त्या हरभरे आता कुठं नाही गोगऱ्यासाठी. पाणी न टाकता मस्त गोल्डन अशी चहा बनवलेली आहे. <laughs> चहाचा आनंद घेतो आता.